नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Solapur Market या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. आजचे कांदा बाजारभाव आपल्या या व्हिडिओमध्ये आहे. तर जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आजची जी आवक आहे ती चारशे पाच गाड्यांची आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारभावावर काय परिणाम झाला आहे हे व्यवस्थित जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव असा आहे. एक दोन जो वक्कल आहे तो आज चौतीसशे ते पस्तीसशे रुपयेपर्यंत गेला आहे. मोठा कांदा जो आहे तो अठ्ठावीसशे ते एकतीसशे रुपयेपर्यंत गेला आहे. मीडियम कांदा जो दोन नंबर आहे तो पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये दरम्यान गेला आहे. गोल्टा गोल्टी कांदा तो अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत गेला आहे. गारवा कांदा एक दोन वकल चार हजार पर्यंत गेलेला आहे. आजचा बाजारभाव साधारण शंभर ते एकशे पन्नास रुपये कमी आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदा विषयक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवश्यक भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपण उद्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतून दहा वाजता लाईव्ह येणार आहोत. तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. महत्त्वाची सूचना, गारवा कांदा एक दोन.